नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, संपूर्ण महाराष्ट्र सध्या अस्वस्थ आहे, अशांत आहे. नक्की कुठल्या पातळीवर महाराष्ट्रात सध्या काय सुरू आहे हे कुणाला काही कळणार नाही, अशी सध्याची काहीतरी स्थिती. तसं म्हणाल तर सरकार हे गरजेपेक्षा जास्त स्थिर आहे. विरोध नावाची वस्तू शिल्लक नाही. एवढं भरभक्कम सरकार असताना खरं तर सरकारनं कामाला लागायला हवं होतं. नियोजन विभाग कामाला झुंपायला हवा होता. नव्या योजना, नवीन उद्योग अशा मूलभूत बाबींवर किमान काही विचार सुरू असल्याचं लोकांना सांगता आलं असतं. डबल इंजिन सरकार कशाला म्हणतात हे देखील लोकांना कळून गेलं असतं. लोकांनी एवढ्या प्रचंड बहुमतानं सरकार निवडून दिल्यानंतर सरकार कामाला लागलंय हे दिसताच लोकांनाही आनंद झाला असता. सध्याच्या स्थितीत काहीसा दिलासा मिळू शकला असता. पण प्रत्यक्षात तसं काहीही घडलेलं नाही. मंत्री नक्की काय करतात ते त्यांना माहिती नाही. आमदार सैरभैर झाल्याची स्थिती आहे. लाडक्या बहिणींना कदाचित आतापर्यंतच्या कौतुकामुळे असेल थोडासा थकवा आला असावा. एकनाथ शिंदे पडद्याआड गेले, अजितदादा दिसेनासे झाले आणि फडणवीसांचा भोंगा देखील जवळपास बंद झाल्यासारखा. अशी ही विलक्षण शांतता आज महाराष्ट्रात दिसते आहे. सध्या असं म्हणतात जे काही ऐकू येत आहे ते समृद्धी मार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं काम, शक्तीपीठ मार्गाचं अडलेलं घोडं आणि लाडक्या बहिणींच्या यादीची साफसफाई हे विषय. यात अर्थातच नवीन असं काही नाही. होय, महाराष्ट्राचा सध्या सारा फोकस कुठे असेल तर तो केवळ बीड जिल्ह्यावर. या बीड जिल्ह्याची ओळख यापूर्वी महाराष्ट्राला होती ते मराठवाड्यातला केवळ एक मागास जिल्हा म्हणून. पण तिथलं समाजविश्व भ्रष्टाचारानं, गुंडगिरीनं आणि हिंसाचारानं एवढं बरबटलेलं आहे हे मात्र आजपर्यंत कुणाला माहिती नव्हतं. भाजपानं सत्तेवर आल्यानंतर खऱ्या अर्थाने कुठलं काम केलं असेल तर बीड जिल्ह्याच्या या उद्ध्वस्तीकरणाचं काम केलेलं आहे. अर्थातच भाजपाचा त्यात उद्देश हा केवळ तिथली राष्ट्रवादी काँग्रेस संपवण्याचा आहे की धनंजय मुंडे यांना समूळ उखडून फेकण्याचा आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ते कदाचित कळणार देखील नाही. पण भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी ज्या प्रकारानं हे सारं प्रकरण लावून धरलेलं आहे त्यावरून भाजपाच्या बड्या नेत्यांच्या संमतीशिवाय धस एवढे पुढे जाणार नाहीत हे देखील पूर्णपणे स्पष्ट होत आहे. अर्थातच संघ आणि भाजपाचं मूळ चारित्र्य पाहिलं तर सध्या बीडमध्ये जे काही चाललंय ते केवळ आपल्याला दिसतंय तेवढंच असण्याची शक्यता नाही.
तिथला भ्रष्टाचार आणि गुंडगिरी खणून काढण्याच्या प्रयत्नांमागे काही निश्चित प्रकारची योजना असावी हा संशय कोणालाही यावा याचं कारण आहे फडणवीस यांनी बीड प्रकरणात घेतलेली बोटचेपी भूमिका. सरकारचे नेते म्हणून बीडमध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही अशा अर्थाची सरसकट सरकारी विधानं त्यांनी जरूर केली आहेत, पण बीडमधला आक्रोश पाहता असा केवळ सरकारी छापाचा पवित्रा फडणवीस यांच्यासारख्या बोलघेवड्या नेत्यानं घ्यावा हे अपेक्षित नाही. त्यांच्या सवयीनुसार त्यांनी आतापर्यंत बीडमधल्या सर्वपक्षीय आरोपींवर तुटून पडायला पाहिजे होतं. तिथलं संतप्त जनमत पाहून कठोर कारवाईचा बडगा उभारायला हवा होता, पण तसं काही घडलेलं आपण पाहिलेलं नाही. फडणवीस हे आज कमालीचे शांत आहेत. म्हणूनच या प्रकरणात सरकार नक्की काय करणार आहे याचा अदमास अजूनही कुणाला येऊ शकलेला नाही. पण या साऱ्या घटनांचा राजकीय अर्थ काढायचा झाला तर एवढाच काढता येईल की सध्या तरी त्यांना अजित पवारांना दुखवायचं नाही. अन्यथा महाराष्ट्राच्या इतिहासातलं बीडचं एवढं मोठं गंभीर प्रकरण फडणवीसांनी एवढ्या शांतपणे हाताळलं हाताळलं नसतं. त्यांच्या या शांततापूर्ण भूमिकेमुळेच भाजपा किंवा फडणवीस यांच्याकडे बीड संदर्भातल्या कारवाईची काहीतरी निश्चित आणि व्यापक योजना असावी हा संशय आता बळावल्याशिवाय राहणार नाही. अर्थातच या कारवाईसाठी भारतीय दंडविधानाचा आधार घेतला जाणार असला तरी त्यातून भाजपाचं दूरगामी राजकारण कसं साधलं जाईल हे पाहणं सरकारचं अंतिम कर्तव्य असेल. बीडबाबत फडणवीसांनी घेतलेली शांत आणि अतिसावध भूमिका ही खरोखरच आश्चर्यकारक आहे. कारण फडणवीस हे गृहस्थ मुद्दलात जे विषय कुठेही उपस्थित नाहीत असे मुद्दे आपल्या राजकारणासाठी चपखलपणे वापरून घेणारे नेते आहेत. सर्वसामान्यांचे, समाजाचे किंवा सरकारशी संबंधित विषय मांडणारे नेते म्हणून त्यांचा लौकिक नव्हता. आर एस एसच्या पठडीनुसार आपल्याला हवे ते मुद्दे उकरून काढायचे आणि आपला राजकीय अजेंडा पुढे न्यायचा हेच त्यांचंही परमनंट धोरण. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे काल परवा भाजपाच्या शतप्रतिशत शिर्डी अधिवेशनात त्यांनी केलेलं भाषण. आज महाराष्ट्रात अराजकता पसरवणाऱ्या शक्ती सक्रिय झाल्या आहेत आणि त्यांच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे अशा अर्थाचं भाषण त्यांनी तिथे केलं. फडणवीस यांनी हा आरोप पहिल्यांदाच केलेला आहे असं देखील नाही. यापूर्वी त्यांनी हाच आरोप लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान निश्चितपणे केलेला होता.
काँग्रेस आणि राहुल गांधी हे संविधान बदललं जाईल असा खोटा प्रचार करतात. संविधानाची लाल कव्हर असणारी पुस्तिका दाखवत जनमत पेटवण्याचा राहुल गांधी प्रयत्न करतात, असा आरोप तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातून केलेला होता. आता या पुस्तिकेचा लाल रंग म्हणजे अराजकतावादाची निशाणी आहे असंही ते बोलून गेले. त्यांचं म्हणणं असं होतं की लाल रंग हा रक्ताचं प्रतीक आहे आणि कम्युनिस्ट विचारसरणीतून हा अराजकतावाद पसरवला जातो. तसंच आता राहुल गांधी करतायत, म्हणजेच अराजकता पसरवतायत असं त्यांचं काहीतरी तर्कट. हे त्यांनी लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान केलेलं वक्तव्य. ते त्यावेळी कुणीही गंभीरपणे घेतलेलं नव्हतं, ते आपण लोकसभेच्या निकालांमध्ये देखील पाहिलेलं. पण ते स्वतः मात्र अजूनही या संदर्भात मागे यायला तयार नाहीत. पुन्हा शिर्डीमध्ये त्यांनी आपल्या त्याच आरोपांचा, जुन्या आरोपांचा पुनरुच्चार केलेला आहे. हे सगळं अजब वाटावं असंच कुठले तरी नॉन इश्यू घ्यायचे आणि राम रान उठवायचं ही आर एस एसची जुनी पद्धत. फडणवीस यांचं सारं अस्तित्व हे तर आर एस एसवर अवलंबून, म्हणूनच त्यांना आपल्या राज्यातले खरे प्रश्न सोडून इतर मुद्दे कारण न करता उपस्थित करावेसे वाटतात. म्हणूनच त्यांनी आता पुन्हा एकदा हा अराजकतावादाचा जुना मुद्दा उकरून काढलेला आहे. खरं म्हणजे भाजपावाले संविधान बदलणार आहेत ही बाब कोणासाठीही नवीन नाही. राहुल गांधींनी तो जो प्रचार केला तो भाजपाच्याच चारशे जागा जिंकण्याच्या ईर्ष्येमुळं. त्यांनी संविधान बदलाबद्दल जी कुठली वक्तव्य केलीत ती जाहीर सभांमधून किंवा आपल्या निवडणुकीतल्या भाषणातून. ज्या बाबी खुलेपणानं सार्वजनिकरित्या बोलल्या जातात त्यात अराजकतावाद पाहण्याचं, शोधण्याचं कारण नाही. अराजकतावादी तत्वांचीही आपली एक स्वतःची मोडस ऑपरेंडी असते. त्यांना जे काही करायचं ते गुप्तपणे प्रतिनिधी सभातून ठरवलं जातं. संघटनेच्या कुठल्या पातळीवर कुणी काय करावं हे तपशील ठरतात ते अतिशय गुप्तपणे. राहुल गांधी जाहीर सभांमधून ज्या पद्धतीनं बोलतात तो प्रकार कुठेही कुठल्याही अराजकतावादी प्रकारांमध्ये न मोडणारा. बाकी आर एस एसच्या शैलीनुसार ते तर कोणालाही अराजकतावादी ठरवू शकतात. त्यांनी दिल्लीच्या वेशीवर बसणारे शेतकरी असोत की आपल्या मागण्यांसाठी सतत आंदोलन करणारे अरविंद केजरीवाल असोत, साऱ्यांनाच अराजकतावादी ठरवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या दृष्टीनं सारेच विरोधक हे अराजकतावादी असतात. त्यामुळे फडणवीसांनी हा मुद्दा पुन्हा उकरून काढलेला असला तरी ते जे बोलतात ते फारसं कुणीही गंभीरपणे घेण्याची शक्यता नाही.
पण आता निवडणुका होऊन गेलेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये भाजपानं प्रचंड पैसा ओतला, भरमसाठ खर्च केला. या प्रचंड श्रमांमुळे सत्तारूढांना सध्या जणू कुठल्या तरी प्रकारची ग्लानी आल्याचं वातावरण आहे. पण यापुढं पाच वर्ष सरकार फारसं काही करू शकणार नाही हे सगळेच जाणतात. म्हणूनच आता टाइमपास करणं एवढंच सत्ताधाऱ्यांच्या हाती आहे. तो टाइमपास म्हणजेच हे अराजकतावादाचे आरोप. कसंही करून विरोधकांना सतत बदनाम करत राहणं एवढंच आता सत्तारूढ युती पक्षांना करावं लागेल. महाराष्ट्र सरकार आपल्या राज्यातल्या लोकांचा काय विचार करते हा विषयच जणू आता आपल्या अजेंड्यावर नाही. आजचं हे सगळं चित्र पाहता महाराष्ट्रात आज चाललंय तरी काय आणि नक्की पुढे काय घडणार याबद्दल कुठेही काहीही कुठल्याही प्रकारच्या चर्चा नाहीत. आज महाराष्ट्रासमोर तरुण सुशिक्षितांची बेकारी आणि ग्रामीण अस्वस्थता हे दोन विषय अतिशय गंभीर प्रकारचे महत्त्वाचे विषय आहेत. या विषयांवर सरकारनं सक्रिय होणं ही आजची खरी गरज. पण सरकार मात्र अजूनही सावरलेलंच नाही. म्हणूनच निव्वळ जुन्या आणि जुन्याच मुद्द्यांवर आज चर्चा होताना दिसत आहेत. एक मुख्यमंत्री आणि तब्बल दोन दोन उपमुख्य उपमुख्यमंत्र्यांचं एवढं बळ हे खरं तर लोकविकासाच्या दृष्टीनं वापरलं जायला हवं होतं. पण ही शक्ती आज जणू पंगू झाल्याचीच अवस्था आहे. म्हणूनच आज महाराष्ट्रात चाललंय तरी काय आणि भविष्यातल्या महाराष्ट्राची स्थिती नक्की काय असेल याबद्दल सारीच सर्वदूर साशंकता आहे. ही परिस्थिती ताबडतोब बदलली पाहिजे असंच कुणीही म्हणेल. मित्र हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.